नमस्कार मित्रांनो, आज आपण सह्याद्रीच्या कुशीतील एका अतिशय सुंदर आणि वैशिष्ट्यपूर्ण किल्ल्यावर आलो आहोत. हा आहे मावळ प्रांतातील तुंग किल्ला. पवना धरणाच्या जलाशयाशेजारी एखाद्या सुळक्यासारखा आकाशात झेपावलेला हा किल्ला पाहताच क्षणी कोणाचंही मन मोहून घेतो. चला तर मग आज या गगनाला भिडणाऱ्या किल्ल्याचा थरार आपण एकत्र अनुभवूया. तुंग किल्ल्याची सर्वात मोठी ओळख म्हणजे त्याचा शंकूच्या आकाराचा सुळका. याच आकारामुळे याला कठीणगड असंही म्हटलं जातं. इतिहास काळात या किल्ल्याचा मुख्य उपयोग टेहळणीसाठी केला जायचा. समोर दिसणारा लोहगड, विसापूर आणि तिकोना यांसारख्या बलाढ्य किल्ल्यांवर नजर ठेवण्यासाठी या किल्ल्याचं स्थान अतिशय महत्त्वाचं होतं. आज आपण जेव्हा याच्या पायऱ्या चढतो तेव्हा त्या काळच्या मावळ्यांच्या शौर्याची जाणीव पावलोपावली होते. या ट्रेकची सुरुवात पायथ्याच्या तुंगवाडी गावातून होते. सुरुवातीला चढण थोडी सोपी असली तरी जसजसे आपण गडाच्या जवळ पोहोचतो तसा हा ट्रेक अधिक थरारक होत जातो. वाटेत घनदाट झाडी आणि सोबतीला डोकं वर काढणारा हा अवाढव्य सुळका आपल्याला मंत्रमुग्ध करतो. इथला वारा आणि निसर्गाची सोबत तुमचा थकवा नक्कीच कमी करेल. आता आपण आलो आहोत या ट्रेकच्या सर्वात रोमांचक भागाकडे, या कातळात कोरलेल्या अरुंद पायऱ्या. या पायऱ्या चढताना एका बाजूला उंच कडा आणि दुसऱ्या बाजूला खोल दरी असा थरार अनुभवायला मिळतो. पाय सांभाळून आणि एकमेकांना साथ देत वर चढताना होणारा आनंद काही वेगळाच असतो. माथ्यावर पोहोचण्यापूर्वीचा हा शेवटचा टप्पा खऱ्या अर्थाने तुमच्या जिद्दीचा कस पाहतो. अखेर आपण तुंग किल्ल्याच्या माथ्यावर पोहोचलो आहोत. इथून दिसणारा नजारा खरंच शब्दांच्या पलीकडचा आहे. समोर पसरलेला विस्तीर्ण पवना जलाशय आणि त्यात उमटलेलं निळ्या आभाळाचं प्रतिबिंब पाहून आपण भान हरपून जातो. माथ्यावर तुंगी देवीचं छोटं मंदिर आहे आणि इथून संपूर्ण मावळ प्रांताचं विहंगम दर्शन होतं. हे दृश्य पाहिल्यावर कळतं की याला सह्याद्रीचं लेणं का म्हणतात. तर मित्रांनो, हा होता आमचा तुंग किल्ल्याचा अविस्मरणीय ट्रेक. जर तुम्हाला कमी वेळात एक जबरदस्त व्ह्यू आणि थरारक चढाई अनुभवायची असेल तर तुंग किल्ल्याला नक्की भेट द्या. येताना पर्यावरणाचं भान ठेवा आणि गड किल्ल्यांचं पावित्र्य राखा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच भटकंतीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शिवराय.
डाग जरी कलेची आग सार जाळून बी जाईना.